गावली गावली गावली, I I जाते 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 यार, गावली आहे किरवी. चावल्यासारखं वाटलं मला, म्हणजे चावली थोडीशी व्हायच. आणि कोकणातली पोरं कधी घाबरत नाही, म्हणजे ह्या गोष्टीत तरी घाबरत नाही बाबा. किरवीच्या बिलात हात घालणे किंवा किरवी पकडणे किंवा साप, इव्हन साप, तर अरे यार मी साप सुद्धा पकडलेले आहेत. आणि मग लावणीची प्रक्रिया चालू करणार. इकडे एक ठोंब्यावरती पेरलंय, म्हणजे हे कसं माहिती आहे का, आता हे जे पेरलंय ते हे घट्ट भाग इथे घट्ट भात आहे, आणि हा जो पेरला आहे तो याच्यामध्ये अंतर आहे, म्हणजे हे आहेत ना हे उपटून परत पुन्हा लावायला लागणार नाही आहेत. कारण काय ना, हे इथून पाणी पास होते, तिकडून मग खालती जाते, तिकडे तिकडे एक मुशी आहे, त्याच्यानंतर तिकडे आमचं शेत आहे तिथे सुद्धा एक मुशी आहे. अशा प्रकारे पाणी पास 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 होत जातं तिकडे पर्याला, मग पर्याकडून मग मोठ्या पर्याला, मोठ्या पर्यावरून नदीला, नदीकडून समुद्रा. हे अशा प्रकारचं वे ऑफ वॉटर असतो. हे जास्त करून कोण करतं, जे की मुंबईला असतात ना, म्हणजे जास्त त्यांना जास्त करून गावाला यायचं नसतं किंवा जास्त काम करायचं नसतं, ते लोक हे करतात. पॉझिटिव्ह पॉईंट असतो. आणि सेकंड पॉईंट, तो जर त्याची मुळं जर जमिनीपर्यंत चांगली गेली तर त्याला धान्यसुद्धा चांगलं भरगच्च येतं. आणि तेच त्याच्या अपोजिट ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जरी थोडा जरी वारा आला तरी पडण्याची शक्यता असते. जसं की तो तिकडे आहे ते, आणि हे ते घट्ट आहे ना, ते तिकडे आहे, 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 ते घट्ट आहे, बट हे आहे ना घट्ट नाही. जस्ट मुंबईतून गावाला पोचलोय, घरी आलो आणि आल्या आल्या आलो तलात. तर आता आपण बघूया शंकर बाबा काय करतायत. या आता सध्याचं हे वातावरण आहे इकडे, इकडे फोड करून ठेवले, तिकडे इकडे भात पेरले, उगवले, अजून बऱ्यापैकी झाले नाही उपटण्यासारखं. आईच्या देवा किरवी गेली, थांब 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 झूम करतोय. बा पायटन आहे ना, पायटन, पायटनची ते बघा, पायटनची बघ, त्या दगडे शेवटचा जो चिरा आहे ना, नवीन चिरा, तिच्या पायाखाली बघा. मी असंच जातो झूम झूम करत, तुम्ही त्याच्यावर फोकस करा. ओके, हा झूम केलं याच्यामुळे ते ही होईल. मोठी किरवी आहे, फाटवलीच आहे, हे बघा मोठी आहे, गेली आतमध्ये. मला तिकडे मामाने बघितली, मामाने तिकडे आवाज दिला, कोकणी म्हारक्या आला गावाला हो. चला आपल्या कंटेंटकडे. ही मुशी आहे, बाय गॉड, लहानपणी जेव्हा मी लहान होतो ना तर ह्याच्यात आंघोळ करायचं, आंघोळ खूप मजा आहे. आता तुम्हाला हे एवढं छोटंसं वाटतंय बट हे मोठं आहे. आणि पावसाला अजून परफेक्ट सुरुवात नाही आलेली, म्हणजे पाणी खूप प्रमाणात असतं. तिकडे धुकं बघा आईच्या गावात, दिस is heaven यार. म्हणजे कसं आहे ते, जसं केदारनाथला कसं आहे, म्हणजे ते पर्वतांच्या वरती कसं येतं धुकं, तसं दिसतंय धुकं. ते डोंगर दर्या, सॉरी म्हणजे डोंगर वगैरे तिकडे. त्यानंतर इकडे सूर्यदेव आहेत आणि तिकडे एक आडगाव आहे परचुलीचं, ते जाऊ दे. आता आपला कंटेंट आहे, बाबा काय करतात. सो ए ते चिखल झाली, चिखल झाली, पडलं. कॅमेऱ्यात लक्ष होतं, खालती लक्ष नव्हतं. सो आता मी हे पाणी बघा असं असं याच्यातून असं वाहतं असं.
हे बघा डाळीतून कसं पाणी येते बघा. आता मी ज्याच्यात चालतोय ते फोड केलेलं आहे. फोड बेड काय ते पुढे कळेल तुम्हाला, फोड काय असते, बेड काय असते वगैरे वगैरे. तेव्हा पाणी बघा कसं वाहते. पण तिकडे बाबा काय ते करतायत. चला आता बाबांच्या तोंडातून ऐकूया काय करतायत ते. या किरव्यांची बिलं बघा कशी इकडे आहेत. अजून कुठे आहेत किरव्यांची बिलं? हा बघा, या दगडीखाली किरवी आहे बघा. हा बघा एक बिल आहे, त्यात पूर्ण पाणी भरलं आहे. हे बघ, इथे होती किरवी, ती गेली, खदलू पण झालं आहे, त्याच्यामुळे मला कळलं. अरे माझा शॅडोसुद्धा दिसतोय त्याच्यामध्ये. एनिवे चला टाइमपास न करता बाबांकडे जाऊया आपण. आता बाबांचं संभाषण बघूया काय करतात ते इकडे. मला वाटते ते पाणी तुंबू नये म्हणून ते पाण्याची पाण्याची वाट मोकळी करतायत. हो नो, काय करता हो? ला लास्ट टाइम तुम्ही गेल्या टायमाला आहे ना इथं कुळीत काढत होता, तेव्हा तुमची व्हिडिओ काढली नाही, आणि आता इथं काहीतरी करता हो.
होय
म्हणजे मला वाटते मी गावाला येतो तेव्हा तुमची व्हिडिओज काढायला येतो नाही.
होय,
काय करता हो काय पण?
माती घेता ही.
अच्छा बांधोरी करता हो काय? हा केला नाही की तुम्ही पेरला नाही का? पेरला नाही हा शेत?
अरे रुजला नाही रे, पेरली नाही तिकडे तो मग दोन दार ह्याचा नाही सुवर्ण नाही ता
पेरला होता? अच्छा अच्छा, हां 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 हां. सो सुवर्ण म्हणजे लवकर होतो का लेट होतो?
उशीरच होतं, सांगितलं होतं
उश अच्छा उशिरा होतो काय? हां हां, बरं बरं.
माती घेता तिकडे.
गावाला काय पाऊस बिऊस आहे का नाही?
हा
पाऊस पाणी आहे का नाही गावाला?
ते थकवलं पावसान, अरे हैराण केला ना पावसाने.
थकवला?
म्हणून हा सारा राखायला ना कोणता काय काय पाके बिते काय काढली कोणीच नाही,
होय होय होय, कुणी नाही काय काढला.
घाण केला.
आणि राखण विकन द्यायला चालू केली का नाही? राखण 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 म्हटला चालू केल्यावर का नाही द्यायला?
अरे काही असते आमची.
हां हां हां. तिकडे दादा आलाय, तिकडे दादाचं काम चालू केलं. लास्टची व्हिडिओ जर बघितली असेल तर दादाची ट्रॅक्टरने कशी शेती केली आहे, ती पेरणी कशी केली त्यावरती टाकली आहे. सो तीच चॅनल व्हिजिट करून बघा. आणि आता तो फोड करतोय. फोड म्हणजे काय त्यावेळी सुद्धा सांगितलं आहे मी. म्हणजे फोड म्हणजे काय असते, लावणी करायच्या अगोदर आहे ना जमीन सैल केली जाते, तिला असं फोड असं म्हणतात. तर तो आता ते करतोय. आणि इकडे हे सर्व कोकणातलं वातावरण. आता हे बाबा म्हणाले की आम्ही पेरणी केली इकडे, बट ती भात आले नाही, कारण त्यांनी सुवर्ण केले. भाताचे खूप सारे प्रकार असतात, तर सुवर्ण हा लेट येणारा हे आहे. हे बघा ना, हे कसा पाट केला आहे पाण्यासाठी जाण्यासाठी. हे बघा इकडे पाण्याची वाट केली इकडे. इथे सुद्धा मुशी आहे एक. मुशी म्हणजे काय माहिती का, एक अशी स्पेसिफिक जागा मोठ्या बांधातून दुसऱ्या खालच्या साईडला पाणी पास होतो, त्याला मुशी असं म्हणतो. सो इकडे बायका मुली कपडे वगैरे धुतात. तर चॅनलच्या जुन्या व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यावर सर्व दाखवले. दादाने ते चप्पल काढले आहेत because शेतात चप्पल घालून जाणं शक्य नाही ना, because ते पाया पायावर रुततात चिखलात. आता इथे बघा पाणी बघितलं असेल.
हम्म, पाणी खूप आहे, ढोपरभर पाणी आहे. एनिवे, हे बघा दाढी वगैरे यार मस्त उगवले आहेत यार, अजून उपटायला झालेत नाही. किरवीची बिलं बघा, नाही आहे कोणी. या किरवींची बिलं, ही बघा किरवीची बिल बिलं किरवीची बिलं. जाऊ द्या. हे बघा शेती, आपण शेती बघूया. इथे बघा किरवीच्या आंगड्या आहेत इथे, म्हणजे मेलेले कोणतरी पकडताना तुटले असतील त्या. आणि अशा प्रकारे शेती अशी. अजून ते आवे आहेत, त्याला आवे सुद्धा म्हणतात. आवे अजून मोठे झालेले नाही आहेत, म्हणजे रोपं मोठी झालेली नाही. मोठी झाली की मग ते उपटणार आणि मग लावणीची प्रक्रिया चालू करणार. इकडे ठोंब्यावरती पेरलंय, म्हणजे हे कसं माहिती आहे का, आता हे जे पेरलंय ते हे घट्ट भाग इथे घट्ट भात आहे आणि हा जो पेरला आहे तो याच्यामध्ये अंतर आहे, म्हणजे हे आहेत ना हे उपटून परत पुन्हा लावायला लागणार नाही आहेत. कारण काय ना हे म्हणजे ठोंब्यावरती केलेले वाटत नाही आहे, बट तरी मला वाटतंय की ठोंब्यावर केले म्हणजे हे उपटून पुन्हा पेरावं लागणार नाही आहे. फक्त ह्याचीच हे डायरेक्ट पेरलं आहे. आता तुम्हाला कसं समजू मी, if you R कोकणी त्या तुम्हाला समजेल मी काय बोलतोय, जर नाही तरी पण मी तुम्हाला सांगतो. हे आहे ना डायरेक्ट पेरलं आहे, म्हणजे ह्याची आहे ना डबल ह्याच्यावरती काम करायला लागणार आहे. ही जे पेरणी केली आहे ना ते उपटायला लागणार आहे आणि उपटल्याच्या नंतर जे हे जे ज्याच्यामध्ये पेरलेलं नसतं त्यामध्ये नांगर धरून फोड करून बेर केली जाते आणि चिखल वगैरे पाडले जाते. त्यानंतर मग हे जे उपटलेलं आहे ना इकडे ते इकडे रोवलं जातं. बट ह्या सिच्युएशनमध्ये हे पेरावणीचं केलं आहे. पेरावणीचं म्हणजे काय असतं, ह्याला डायरेक्ट पेरलं जातं पण हे घट्ट पेरलं जात नाही. जसं की तो तिकडे आहे ते आणि हे ते घट्ट आहे ना, ते तिकडे आहे, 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 ते घट्ट आहे. बट हे आहे ना घट्ट नाही आहे, हे एकदम प पहिल्यापासूनच सैलसैल पेरलं आहे, म्हणजे पेरलं किंवा ठोंब्याने हे केलं असेल. ओके, सो ह्याला उपटून पुन्हा पेरावं लागणार नाही. म्हणजे हे जास्त करून कोण करतं, जे की मुंबईला असतात ना, म्हणजे जास्त ज्यांना जास्त करून गावाला यायचं नसतं किंवा जास्त काम करायचं नसतं ते लोक हे करतात. मग ह्याच्यात आणि त्यात फरक काय, थोडं प्रमाणात फरक येतो. जसं की तो भात आहे ना, आता इन डिटेलमध्ये सांगतो, तो भात आहे ना जर फॉर एक्झाम्पल आता तो आपण उपटणार, त्याच्यानंतर इकडे चिखल पाडणार कुठे इकडे वगैरे, तर इकडे पुरणार ना आपण, तो जास्त खोलवर पुरणार. मग त्याच्या मुलांना आहे ना जमिनीची जमीन धरायला भेटते. मग वारा बिरा आला ना तर ते पडत वगैरे नाही, ते एकदम खोलवरती त्याची मुलं गेली असतात ना, सो ते पडत वगैरे नाही. हा एक ऑप्श हे पॉझिटिव्ह पॉईंट असतो. आणि सेकंड पॉईंट, तो जर त्याची मुळं जर जमिनीपर्यंत चांगली गेली तर त्याला धान्यसुद्धा चांगलं भरगच्च येतं. आणि तेच त्याच्या अपोजिट ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जरी थोडा जरी वारा आला तरी पडण्याची शक्यता असते, कारण ते आपण खोलवरती त्याची मुळं गेलेली नसतात, कारण हे वरच्यावर ठोकलेलं असतं. आणि सेकंड वन, त्याचं पिकामध्ये सुद्धा फरक पडतो compare to this one. Okay, so हा दोघांमधला फरक असतो की पेरणीचं आणि पेरणी करून लावणी करणे आणि हे डायरेक्ट पेरावणीचं. ओके, सो हा फरक होता.
हे बघा इथे पावडं वगैरे ठेवलं आहे. त्याच्यानंतर आपण दादाच ऐकूया, दादा काय बोलतोय. दादा आपण काहीतरी दोन शब्द सांगू शकतो, डेफिनेटली सांगू शकतो. बघूया कोणाचं काय नांगर. तो आता आपलं स्वतः शेत नाही आहे, हे आता ट्रॅक्टर घेतलाय ना, सो तो असं भाडी मारतो. इन शॉर्ट आपण गाडीचं भाडं मारतो असं ट्रॅक्टरचं भाडं. सो बघूया कोणाचं शेत आहे. मला वाटतं मते भावकीचं आहे. बघूया कोणाचं आहे. ना कोणचं आहे, कोणाचं आहे शेत? शेत कोणाचं आहे? कोण कोण? बारे बाबा, ओके, बारे बाबांचं आहे बोलतोय. काय करतोय? फोड ना, फोड करतोय ना, फोड बोललो ना तुम्हाला, फोड करतोय. बस झाली मला वाटते व्हिडिओ, जेवढं मला सांगता आलं तेवढं सांगता आलं ह्या व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्यानंतरच्या ज्या लागोपाठ व्हिडिओ अपलोड ज्या करणार ना मी, सर्व कोकणातल्याच आहेत. आणि ॲक्च्युली आहे ना, आपला कंटेंट सर्व कोकणातला असतो, शेती, संस्कृती, कला. कला म्हणजे तेच म्हणजे कोकणातला सर्व रिअल व्हिडिओ, नेचर, संस्कृती, उत्सव वगैरे, इतिहास वगैरे वगैरे वगैरे, but related to reality. So कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. आणि ह्याच्यानंतरच काही काही व्हिडिओ टाकले मी, खूप सारे व्हिडिओ आहेत, सांगण्यासारखं खूप नाही, खूप काही आहे, बट आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे. सो चॅनल व्हिजिट करा, चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. आणि सर्व व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि व्हिडिओ आवडल्या तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. किती छान वाटतंय सकाळ सकाळ. आत्ताच आलो मी गावी, घरात बॅग ठेवली, कपडे चेंज केले आणि आलो शेतात. लय भारी वाटते यार. अय्यो आता पडलो असतो, पाय सरला, कारण शेवाळी वगैरे बांधली आहे ना. इकडे काजू आहे. हे कोकणातली घरं अशा प्रकारे असतात, चिऱ्याची घरं. बाबा सकाळ सकाळ आलेत. आजसाठी एवढीच व्हिडिओ. हे बघ कसं पाण्याला सिस्टमॅटिक हे केलंय, पाण्याचं म्हणजे रस्ता, हे पाणी साचण्यासाठी मुशी आहे ही सर्कल गोल वगैरे, आणि तिथून पाणी पास होते, तिकडून मग खालती जाते, तिकडे तिकडे एक मुशी आहे, त्याच्यानंतर तिकडे आमचं शेत आहे तिथे सुद्धा एक मुशी आहे. अशा प्रकारे पाणी पास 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 होत जातं तिकडे पर्याला, मग पर्याकडून मग मोठ्या पर्याला, मोठ्या पर्यावरून नदीला, नदीकडून समुद्रा. हे अशा प्रकारचं वे ऑफ वॉटर असतो. चला आता बस झालं एवढं या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे किरवीचं बिल आहे. I am डरता नाही मैं किसी से, डायरेक्ट बिंदा हात घालाय हात घालायचा, बट कोणीच गावाला गावत नाही आहे. कारण का मुंबईतली पोरं बोलतात की यार खरंच का रे तू असं करतोस असं करतोस. तर माझे व्हिडिओ बघा, ह्याच्यामध्ये खेकडे असतात. आणि कोकणातली पोरं कधी घाबरत नाही, म्हणजे ह्या गोष्टीत तरी घाबरत नाही बाबा. किरवीच्या बिलात हात घालणे किंवा किरवी पकडणे किंवा साप, इव्हन साप, तर अरे यार मी सापसुद्धा पकडलेले आहेत. तर व्हिडिओ बघा आज तुम्ही चॅनलच्या, त्याच्यामध्ये साप पकडणे किंवा काय खूप काही करतो, बट आम्ही त्यांना त्रास देत नाही आहे. पकडला तरी त्याला व्यवस्थित सोडणे दुसऱ्या ठिकाणी. किरवी मिळाली असती पकडायला म्हणजे दिसली असती तर मजा आली असती तर पकडायला. आणि जर तुम्हाला बघायची असेल ना तर ह्याच्या अगोदर अगोदर व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये किरवी पकडताना आलेली मजा दाखवली आहे मी. सो तिला कशा प्रकारे ग गरवतात वगैरे वगैरे, सो ती सुद्धा चॅनल व्हिजिट करून बघा. बाबा झालं काय?
बाबा काय ऐकत नाहीत, सकाळपासून काम जोरात करतायत. चला आता आमच्या शेतातनच जातो, कारण काय ना हे पेरलेलं आहे, सो ह्याच्यातून जात नाही मी. अरे असं काय झालंय, हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे भात. बाबांना विचारतो हे असं का झालंय ते. बाबा हा असा पडलाय का आवा? हा आवा पडल्यावर का वाटतोय बा?
हा रुद्र आहे.
असा काय रडला?
हा पडलाय ना.
हां हां हां. आता मला इथे किरवी दिसले, मी मुद्दाम मागे आलो कारण तुम्हाला सिस्टम दाखवण्यासाठी. सो आता इथे तुम्ही व्यवस्थित बघा, बरोबर व्हिडिओ सेंटरला बघा, जाऊ शकते आवाज जाऊन कुठेतरी इथे बिल आहे. आम्ही मागे आलो होतो. हे बघा, थांबा थांबा, आता एक मिनटं बघतो आहे का. हे जे गुलगुलीत दगड दिसतोय ना, हा बघा, हा दिसतीच आहे. हा जो गुलगुलीत दगड आहे ना त्याच्या खालती बरोबर मध्ये बघा बिल आहे. हे बघा इथे. आता झूम करू शकत नाही कारण मी तयार आहे हात घालण्याच्या. आता मी हे बघा तुम्हाला दाखवतोय बघा, ही इथे हा बिल आहे ना बरोबर सेंटरला, त्याच्या इथे आहे मी आता. गावली गावली गावली, I I चिकट कट जाते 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 यार. गावली आहे गिरवी, चावल्यावर का वाटलं मला, म्हणजे चावली थोडीशी वाईच. शी यार जाते ती, गेली यार, आंगड्या गाळून गेली ती. जाऊ दे आता, आंगड्याचं काय करणार. हे बघा, हे आंगडा असतो हिचा, लेफ्ट आंगडा, राईट लेफ्ट राईट राईट आंगडा हिचा, राईट आंगडा आणि लेफ्ट आंगडा, दोन आंगडे असतात. सो पण आपल्यासारखे नसतात, त्यांचे हे असतात, एक राईटवाला आंगडा मोठा असतो, लेफ्टवाला छोटा आंगडा असतो. सो एनिवे जाऊ दे, आपल्याला खूप लेट झाला ऑलरेडी. सो अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब. आणि इथे पण मगाशी एक मोठी गिरी होती, ती लई मोठी गिरी होती ती तर गाव तिच्या हा बिला हात घालणे शक्य नाही, because ते हे पाकाडीवर होतं. सुरुवातीला दाखवली ना, ते हे बिल आहे बा दगडाच्या खालती आहे. सो ते पकडू शकत नाही. चला आता मी जातो घरी. हे बघा सर्व खदूल पाणी केलं आहे सर्व. आता आपण हे सर्व व्हिडिओ बघितले तिथले आता, तर आता मी चाललो आहे घरी. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.